सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग 17. भाग 18. तुला कुठे लागलं तर नाही ना? तू ठीक आहेस ना? नाही दादा, मी ठीक आहे, इरा आपली मान हलवत म्हणाली. तुला कोणी सांगितलं होतं इराला बाहेर घेऊन येण्यासाठी? राघव रागाने लाल होत सियाला म्हणाला. ते ते मी, मला वाटलं म्हणून. सिया घाबरत घाबरत काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. पण त्याआधी इरा मध्ये पडत बोलली, दादा, मीच वहिनींना सांगितलं होतं की मला वॉकला घेऊन चल म्हणून. पण तरीही राघव सियाला रागाने घेरून तिथून निघून गेला. I am sorry इरा, माझ्यामुळेच हे सगळं झालंय. असं नाही वहिनी, तू नको स्वतःला दोष दे. तुझ्यामुळे नाही झालं हे. सियाचं बोलणं पूर्ण होण्याआधीच इराने मध्ये पडून बोलायला सुरुवात केली. या घरात माझ्यासोबत हे नेहमीच होतंय. काय? म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? सिया थोडीशी कन्फ्यूज होत म्हणाली. तोपर्यंत तर तिथे समोर शालिनी सुद्धा येऊन उभी राहिली. शालिनी सिया आणि इराला विचित्रपणे हसत होती. काही नाही, सोडा हे सगळं, चला जाऊया तिथून. शालिनीला तिरक्या नजरेने बघून इरा सियाला म्हणाली. सिया पण काही न बोलता इराला घेऊन तिथून निघून गेली. हालाकी सियाला आतापर्यंत तर लक्षात आलंच होतं की इरा जे काही बोलत होती तिचा इशारा फक्त शालिनीवरच होता. सियाला धक्काच बसला की आपल्याच स्वतःच्या मुलीशी असं कोणी वागू शकतं का? कुठे जाताय तुम्ही? सिया राघवला टोकत म्हणाली. रोजच्या प्रमाणे आजही राघव गेस्ट रूममध्ये झोपण्यासाठी जात होता. झोपायला जात आहे का? काय झालं? राघव सियाकडे न बघताच म्हणाला आणि तो दरवाजापर्यंत पोहोचला. हो, ते ते तुम्ही दुसऱ्या रूममध्ये झोपता ना, मग त्या काकूंना संशय येतो. सिया खूप हळू आवाजात राघवला म्हणाली. राघव थोडा वेळ तिथेच थांबला आणि तो काही विचार करू लागला. नंतर तो शांतपणे येऊन सोफ्यावर झोपला. खूप रात्र झाली होती आणि सियाला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज जोरजोराने येत होता. त्यामुळेच तिची झोपमोड झाली. ती झोपेतून उठून बघते तर काय, राघव रूममधून बाहेर जात होता. तिला काही समजत नव्हतं की एवढ्या रात्री राघव बाहेर का जात आहे. ती हळुवारपणे उठली आणि राघवच्या मागे दबक्या पावलाने जाऊ लागली. रूममधून बाहेर निघून राघव पायऱ्या चढत घराच्या सेकंड फ्लोअरवर आला. नंतर तो तिथल्या कॉरिडॉरला पार करून एका रूमच्या बाहेर थांबला.
राघवने त्या रूमला असलेलं लॉक ओपन केलं आणि तो आतमध्ये गेला. सिया सुद्धा त्याच रूममध्ये जात होती, पण दुसऱ्या बाजूने तिला शालिनी येताना दिसली. शालिनी सुद्धा त्याच रूमकडे येत होती. तिला बघून सिया भिंतीच्या आडवं लपली आणि दबक्या पावलाने परत आपल्या रूमची आली. पण तिला हे सगळं खूप विचित्र वाटत होतं. एवढ्या रात्री कोणाच्या तरी रडण्याचा आवाज, मग एवढ्या रात्री राघव आणि शालिनीचे त्या रूममध्ये जाणे. सिया खूप कन्फ्यूज झाली होती. सर, ते जी तुम्ही माहिती काढायला सांगितली होती ती माहिती काढली आहे. राघवचा मॅनेजर सतीश राघवच्या केबिनमध्ये येत म्हणाला. काय? काय माहिती काढली? सर, तेच की तुमच्या लग्नाच्या दिवशी सिया मॅडमना सानिकाने किडनॅप केलं होतं. सतीश राघवकडे बघत म्हणाला. काय? राघव आश्चर्याने म्हणाला. सानिकाचे नाव ऐकताच राघवच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला. हो सर, मी हॉटेलमधला CCTV footage check केला आहे. त्या दिवशी शेवटचं सिया मॅडम सानिका सोबतच बाहेर जाताना दिसत आहे आणि नंतर हॉटेलच्या बाहेर सुद्धा सानिका सिया मॅडमना गाडीमध्ये घेऊन जाताना दिसते. आणि नंतर सानिकाच्या ड्रायव्हरची सुद्धा मी चौकशी केली. त्याने सुद्धा हेच सांगितले की सानिकाच्या सांगण्यावरूनच तो सिया मॅडमला एका रूममध्ये बांधून ठेवलं होतं. सतीश राघवला सगळं डिटेलमध्ये सांगत होता. हे सगळं ऐकून राघव दंग राहिला. आज त्याला सियाबद्दल खूप वाईट वाटत होतं. लग्नाच्या दिवशी तिच्यासोबत एवढं काही घडलं. एवढं घडूनही ती कोर्टामध्ये पोहोचली आणि कोणालाही काही न सांगता तिने एवढं सगळं सहन केलं. हिला तर आता सोडणारच नाही मी, राघव आपले दात खात म्हणाला आणि तो केबिनमधून बाहेर येऊन डायरेक्ट सानिकाच्या केबिनमध्ये गेला. ओ, आज सूर्य कुठून उगवलाय? चक्क राघव माझ्याजवळ चालत आलाय. वाह! सानिका खुश होऊन म्हणाली. हिम्मत कशी झाली तुझी माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायची? राघव रागामध्ये जोराने ओरडकीला जाब विचारत होता. काय काय झालंय आता? काय केलंय मी? सानिका कन्फ्यूज होत राघवला म्हणाली. तुझी सियाला हात लावायची हिंमत कशी झाली? राघव रागाने लाल झालेल्या नजरेने सानिकाला घुरत म्हणाला. अच्छा, ही गोष्ट आहे. कळालं म्हणायचं तुला सगळं, सानिका म्हणाली. तिला समजलं होतं की राघवला आता सगळं काही माहिती पडलेलं आहे. राघवचे डोळे रागाने खूप लाल झाले होते. सानिकाच्या चेहऱ्यावरही सुद्धा भीतीचे हावभाव स्पष्ट दिसत होते. त्या मुलीसाठी तू माझ्यावर ओरडतोयस राघव? काय आहे तिच्यात जे माझ्यात नाहीये? सानिका राघवच्या डोळ्यात डोळे टाकत म्हणाली. आज तुझ्यासाठी सिया इतकी इम्पॉर्टंट झाली आहे का? पण मला माहिती आहे तू तिच्यासोबत लग्न मजबुरीमध्ये केलं आहेस. मी तुला आधीच सांगितलं होतं, सिया माझ्यासाठी खूप खास आहे आणि मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि मी तिच्यासोबत लग्नही केलं आहे.
ती आता माझी बायको आहे आणि तू तिच्यासोबत काही वाईट करण्याचा प्रयत्न जरी इथून पुढे केलास तर माझ्या इतकं वाईट कोणीच नाही, हे लक्षात ठेव. राघवने सुद्धा सानिकाला रागाच्या नजरेनेच उत्तर दिलं. सानिका रागाने जळून खाक झाली. ठीक आहे, पण हेही लक्षात ठेव. सानिका आपले डोळे नम करत म्हणाली, हो, मी सियाला तुझ्या लग्नाच्या दिवशी किडनॅप केलं होतं आणि यासाठी किडनॅप केलं होतं की तू तिच्याशी लग्न न करता माझ्याशी करावं, पण तसं झालं नाही. चल जाऊ दे, आणि तुला मिळवण्यासाठी मला जे काही करता येईल ते मी करेल, इथून पुढेही सुद्धा करेल. सानिकाचं बोलणं ऐकून राघव शांत झाला आणि तिला एकटक बघू लागला. काही वेळ तो तिला तसाच बघू लागला आणि नंतर म्हणाला, माहितीये सानिका तुला, तुझ्या या घाण सवयींमुळेच मी आज तुझ्यापासून एवढा दूर आहे. तू दुसऱ्याला आपल्या तालावर नाचवायला बघतेस. तुला वाटतंय की जगातल्या कोणत्याही वस्तूवर तू हात ठेवशील आणि ती वस्तू तुझी होईल. तुझ्या याच कॉन्फिडन्समुळे तू माझ्यापासून इतकी दूर झालीयस. तू कोणाचीच कदर करत नाहीयेस. आणि राहिली गोष्ट मला मिळवण्याची, ते तर पॉसिबल नाही आता. राघवने सानिकाला वॉर्निंग दिली आणि इथून पुढे तू जर सियाला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर मी तुझे काय हाल करेन ना, याचा तुला अंदाजसुद्धा नसेल. एवढं बोलून राघव सानिकाच्या केबिनमधून निघून गेला. सानिका त्याला जाताना बघतच राहिली. राघव केबिनमध्ये येऊन बराच वेळ सियाचा विचार करत होता. लग्नाच्या दिवशी तर त्याला आणि शरद काकांना काही वेळासाठी तर वाटत होतं की सिया पैसे घेऊन पळून गेली आहे आणि परत येणारही नाही. पण इकडे तर सानिकाने तिला किडनॅप केलं होतं, त्यामुळे तिला यायला उशीर झाला होता. राघवला कुठे ना कुठेतरी स्वतःचा पश्चाताप होऊ लागला की त्याने तिच्यावर संशय घेतला. संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्यानंतर राघव सियाजवळ गेला. तिला बोलू लागला, तू माझ्यापासून किडनॅपिंगवाली गोष्ट का लपवली ते? सिया आता काही उत्तर सुचेना. मला माहितीये तुला सानिकाने किडनॅप केलं होतं, पण तुला मला सांगता नाही आलं का? राघव सियाची काळजी करत म्हणाला. सिया थोडीशी घाबरली. सानिका तुमची मैत्रीण आहे ना, मला वाटलं करणार, पण एकदा तरी सांगायचं होतं ना. ही काय thank you, Siya चकित होत म्हणाली. माझा विश्वास नाही तोडला ना म्हणून. मला वाटलं तू आता येणार नाही, पण इतकं वेडूनही तू इथे आली त्यासाठी परत एकदा thank you so much. Raghav serious होऊन म्हणाला आणि तिथून जाण्यासाठी निघाला. त्याच्या नरम आवाजात सुद्धा सक्त हावभाव दिसत होते. सिया ध्यान देऊन त्याचं बोलणं ऐकत होती. ऐका ना, सियाने मागून राघवला आवाज दिला. हा बोल ना. त्या दिवशी तुम्ही त्या काकूंसमोर काय म्हणाला होता ते सगळं काय होतं? ते सगळे खोटं होतं. मी ते सगळं ह्यासाठी म्हणालो होतो की कोणालाही आपल्या लग्नावरती संशय येऊ नये म्हणून. सियाचं बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच राघवने एका वाक्यात उत्तर देऊन तिथून जाण्यासाठी निघाला. तेवढ्यातच राघव काही विचार करून सियाला परत म्हणाला, आपलं फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि तू माझी कॉन्ट्रॅक्ट वाईफ आहे. त्यावरती आपलं कोणतंही नातं नाहीये. काही दिवसानंतर आपल्या दोघांचेही वाटे मोकळे होतील. तू तुझ्या वाटेला आणि मी माझ्या वाटेला. सिया हताश होऊन त्याला जाताना बघत होती. तिला काहीच समजत नव्हतं. राघव नेमका कसा आहे. कधी तिला वाटायचं की राघवच्या मनात तिच्याबद्दल सॉफ्ट फीलिंग आहे आणि लगेच राघव तिला आठवण करून द्यायचा की आपलं फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. आता.